या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. नवं आधार कार्ड येणार, नाव पत्ता गायब, फक्त फोटो आणि क्यू आर कोड. आधारचा वापर आज बँक खाते उघडण्यापासून ते मोबाईल सिम घेण्यापर्यंत सर्वत्र केला जातो. पण वाढत्या डेटा सुरक्षेच्या धोक्यामुळे सरकार आधार कार्डात मो- मोठा बदल करण्याच्या तयारीत आहे. UIDAI लवकरच नवं सुरक्षित आधार कार्ड जारी करणार आहे. या नव्या कार्डावर नाव, पत्ता, जन्मतारीख किंवा आधार नंबर काहीही लिहिलेलं दिसणार नाही. कार्डावर फक्त फोटो आणि एक क्यू आर कोड असेल. या क्यू आर कोडमध्येच तुमची सर्व माहिती सुरक्षित आणि एन्क्रिप्टेड स्वरूपात ठेवली जाईल. UIDAIचे CEO भुवनेश कुमार यांनी सांगितलं की अनेक ठिकाणी हॉटेल, PG, इव्हेंट्समध्ये लोकांची आधारची फोटोकॉपी घेतली जाते. त्यामुळे डेटा चोरीचा धोका वाढतो. म्हणूनच माहिती उघडपणे कार्डावर छापण्याची गरज नाही असा निर्णय घेतला जातोय. डिसेंबरमध्ये UIDAI याबाबत नवा नियम लागू करू शकते. नव्या आधार कार्डात काय खास? कार्डावर दिसेल फक्त फोटो आणि क्यू आर कोड. नाव, पत्ता, जन्मतारीख किंवा आधार नंबर दिसणार नाही. क्यू आर कोड स्कॅन केल्याशिवाय कुणालाही माहिती मिळणार नाही. डेटा पूर्णतः एन्क्रिप्टेड. गैरवापराची शक्यता मोठ्या प्रमाणावर कमी. सध्याचे नियम का बदलले जात आहेत? कायद्यानुसार आधार नंबर आणि बायोमेट्रिक माहिती ऑफलाईन जमा करता येत नाही. पण प्रत्यक्षात अनेक संस्था आधारची फोटोकॉपी घेतात आणि ती जतनही करतात. यामुळे लोकांचा डेटा चुकीच्या हातात जाण्याची शक्यता निर्माण होते. हे टाळण्यासाठी नवं कार्ड आवश्यक ठरतंय. आधार व्हेरिफिकेशनचे संबंधित महत्वाचे नियम. तुमच्या संमतीशिवाय आधार व्हेरिफिकेशन करता येत नाही. नियम मोडल्यास एक कोटी रुपयांपर्यंत दंड. संमती फक्त ओटीपी, फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅनद्वारे. व्हेरिफिकेशन करण्याचा अधिकार फक्त UIDAI अधिकृत संस्था आणि बँकांनाच. हवे असल्यास तुम्ही स्वतःचा बायोमेट्रिक डेटा लॉक करू शकता. वाघचौरे ऍक्सिडेंट आणि orthopaedic hospital, skin and hair clinic, जुळे सोलापूर. डीमार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिन टाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था.
तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल. रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson Insurance T P A Private Limited Company, Heritage Health Insurance T P A Private Limited Company, M S Cholamandalam General Insurance, Reliance Health Insurance, Bharti AXA General Insurance, Liberty General Insurance, Unique Health Care and Medical Service Private Limited Company, S B I General Insurance, Star Health and Allied Insurance, Bajaj Insurance, Tata General Insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure Accident and Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा, म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाघचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए I जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर ह्यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.